नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेतच असाल. तर बऱ्याच दिवसांपासून मीशोवरती sale चालू आहे. मीशोच काय तर अनेक साईटवरती sale चालू आहे, पण मी पहिल्यांदा मीशोवरून ऑर्डर केली आहे. मला मिंत्राचा आणि फ्लिपकार्टचा अनुभव आहे, पण मीशोचा मी कधीही ऑर्डर केल्या नाहीत. तर बघूया म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. छान अशा स्वस्त आहेत. मी काही फार मोठ्या गोष्टी ऑर्डर केल्या नाही आहेत. अगदी स्वस्तामधल्या आणि घरगुती ज्या आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्या लागणाऱ्या आहेत, त्याच मी ऑर्डर केल्या. तर मग चला तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण ओपन करूया ही. याच्यावरती ना प्राईज येत नाहीत, पण या मी भांडी घासण्यासाठी जे स्पंज आहेत ते मी मागवले आहेत, जे स्टीलचे आहेत. बघूयात काय क्वालिटी आहे ते. पण हे साधारण मला 80 की 82 रुपयाला मिळालेले आहेत. तर या बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 क्वांटिटी आहे आणि अगदी पातळ आहे, पण छान आहे. मी यूज केल्यानंतर याचा रिव्ह्यू देईन. एक रुमालासारखं आहे खरं तर हे, माहिती नाही किती दिवस चालेल, पण ते क्लीन करण्यासाठी हा जो ब्रश आहे ना तो मिळाला आहे, ज्याचे केस अगदी मस्त छान आहेत. छान इझिली हे क्लीन होईल, याच्यातली घाण निघेल. सगळ्या साईडला ठेवून देऊया. सेकंड बॉक्स उघडूया. तर हे मी मागवलेलं आहे धूपबत्तीसाठी, जे धूप लावण्यासाठी आहे.
तर हे मी एकच ऑर्डर केलं. यामध्ये सिंदूरदानी असं कॉम्बो पण होतं आणि दोन एकत्र पण होते, ज्याची प्राईस जास्त होती. मी हे एकच मागवलं. हे मला 109 रुपयाला मिळालं आहे.
ही बघू शकता, ही मी बाहेर निघते असं व्हिडिओमध्ये पाहिलं होतं किंवा फोटोजमध्ये पाहिलेलं, पण ही यामध्ये स्टिक आहे. तर हे मस्त असं आहे धूप लावण्यासाठी. क्वालिटी पण छान आहे याची.
थर्ड गोष्ट आहे जी आहे पितांबरीचं लिक्विड आहे. म्हणजे मी ॲक्च्युली ही भांडी, देवाची भांडी जी असतात ती घासण्यासाठी घेतलं होतं. 249 MRP आहे, पण मला मिळाली आहे I think 80 रुपयालाच मिळाली ही सुद्धा. तर छान आहे आणि 200 mlची बॉटल आहे. तर ही चौथी गोष्ट आहे. I think हे रॅक आहे. हे प्लास्टिकचं रॅक आहे. प्लास्टिक क्वालिटी ठीक आहे. ॲक्च्युली प्लास्टिक आहे चांगलं, पण याच्यावरती ना बऱ्याच स्क्रॅचेस आहेत.
हे मला पडले होते 188 रुपयाला आणि यामध्ये 2 रॅक आहेत.
हे त्याचे बाजूचे होल्डर आहेत. हे त्याचे बाजूचे होल्डर आहेत. तर मी हे लावल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन. मला हे वॉश बेसिनच्या इथे लावायचे आहे, ज्याच्यावरती माझं सामान छोटं मोठं जे काही डेलीला लागतं ते मला ठेवायचं आहे. आणि हे लावण्यासाठी आपल्याला स्टिकरसुद्धा मिळाले. तर हे 4 स्टिकर आहेत, म्हणजे तुम्हाला होल करण्याची ॲक्च्युली भिंतीला होल करण्याची गरज नाही आहे. तर हे स्टिक करून याच्यामध्ये इझिली तुम्ही हे अटकवू शकता. तर हे खूप छान आहे मेन तर विदाऊट होल करता. तर आपण हे लावल्यानंतर बघूयात. हे सगळ्यात लास्ट प्रोडक्ट आहे जे फ्रीजमधले कंटेनर आहेत. बघूयात आपण किती आलेत आणि काय क्वालिटीचे आहेत ते. याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. म्हणजे याची जी झाकणं आहेत ती खरंच खूप छान आहेत. डब्बे सुद्धा चांगले आहेत. हे तुम्ही घेऊ शकता खरं तर, म्हणजे क्वालिटी वाईज डब्बे छान आहेत. शिवाय 6 कंटेनर आलेले आहेत. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, असे 6 कंटेनर आहेत आणि याचं प्लास्टिक पण छान आहे. तुम्ही बघू शकता फ्लेक्झिबल प्लास्टिक आहे हे. आणि व्यवस्थित म्हणजे याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर, आलं, मिरची, लिंबू अशा गोष्टी ठेवू शकता छोट्या मोठ्या. जर प्राईस वाईज बघायला गेलं तर हे खरंच खूप छान आहे, तुम्ही घेऊ शकता हे. तर तसं बघायला गेलं तर वस्तू सगळ्याच छान आहेत, व्यवस्थित आहेत, क्वालिटी पण चांगली आहे डब्यांची. या ज्या कंटेनर आहेत फ्रीजचे त्यांची क्वालिटी मला खरंच आवडली आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे मी स्टँड लावलेलं आहे आणि हे खूप छान दिसतंय. यावरती वस्तू पण व्यवस्थित राहत आहेत. हे घेऊ शकता तुम्ही. सेकंड प्रोडक्ट आहे धूप स्टँड. ह्याच्यामध्ये दाखवण्यासारखं असं काही नाही, हे प्रोडक्ट छानच आहे, पण तरीसुद्धा मी एक दाखवते की धूप लावल्यावरती छान वाटतंय. मी वाटीमध्ये धूप लावत होती, याची मला गरज होती. त्यानंतर तिसरं प्रोडक्ट आहे जे पितळेची भांडी किंवा तांब्याची भांडी घासण्यासाठी जे मी ऑर्डर केलं होतं, तुम्ही बघू शकतात लिक्विड टाकल्या टाकल्या ते भांडं अगदी स्वच्छ क्लीन झालं, याला घासण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर हे खरंच खूप छान वर्क करतंय आहे, तुम्ही घेऊ शकता. यानंतर जे भांडी घासण्यासाठी स्पंज ऑर्डर केलं होतं ना, तर हे मला थोडंसं डाऊटफुल वाटतंय, कारण जी स्वच्छ भांडी आहेत ना ती याने निघतात, पण तेलकट किंवा करपलेली जी भांडी असतील ना ती याने निघणार नाहीत असं मला वाटतंय, कारण अगदी सॉफ्ट आहे हा कपडा, अगदी रुमालासारखाच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जी आपली ताटं, जेवलेली ताटं आहेत ती घासण्यासाठी हे युजफुल आहे. त्यानंतर हे जे फिफ्थ प्रोडक्ट आहे ते आहे फ्रीजमधलं कंटेनर. तर यामध्ये मी मिरची आणि आलं ठेवते. हे छानच आहे, यामध्ये काही डाऊटच नाही, हे छानच प्रोडक्ट आहे. शिवाय हे मला 210 की 211ला मिळालेलं आहे.
कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ किंवा कशी वाटली तुम्हाला ही मीशोवरची छोटीशी shopping, ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.